हॅलो फ्रेंड्स, Gandhh चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण करणार आहोत mava cake. चला तर यासाठी लागणारं साहित्य पाहू. इथे इथे मी घेतलंय एक कप मैदा, अर्धा कप पिठी साखर, अर्धा कप दूध पावडर, पाऊण कप दूध, दोन चमचे रवा, वन थर्ड कप मावा इसेन्स आणि बटर घेतलेलं आहे मी इथे. तुम्ही अनसॉल्टेड बटर घेऊ शकता पंच्याहत्तर ग्राम. माझ्याकडे इथे व्हाईट बटर आहे ते मी घेतलेलं आहे. इथे आपण एक बाऊल घेतलेला आहे. या बाऊलमध्ये आपण अर्धा कप पिठी साखर घालून घेऊया. आता अर्धा कप पिठी साखर घातली, त्याचबरोबर आपण इथे अर्धा कप दूध घालूया. थोडंसं फेटून घेऊ. त्यात आपण अर्धा कप मिल्क पावडर घालू. पुन्हा थोडंसं फेटायचं आहे. त्याच्यात आपण दोन चमचे रवा घालू. हे मिश्रण आता आपण झाकून ठेवूया पंधरा मिनिटासाठी. एका काचेच्या बाउलमध्ये इथे आपण घेऊया वन थर्ड कप मावा, त्याचबरोबर बटर. आता हे आपण ना कुकरमध्ये भाजून घेणार आहोत. यासाठी आपण कुकर रेडी करूया, प्रीहीटसाठी तयार करून घेऊया. इथे आपण कुकरची शिट्टी काढून घेतलेली आहे. आता आपण गॅसवरती दहा मिनिटासाठी प्रीहीट करूया. इथं पंधरा मिनिटं आपली झालेली आहेत. हे मिश्रण आपण या बाउलमध्ये ओतून घेऊया.
विस्करच्या साहाय्याने आपण थोडंसं इथे फेटून घेऊ. माझ्याकडे ब्लेंडर आहे, मी आता ब्लेंडरच्या साहाय्याने हे छान फेटून घेणार आहे. नसेल तर तुम्ही विस्करच्या साहाय्याने दहा पंधरा मिनिटं छान फेटून घ्या. ब्लेंडरच्या साहाय्याने जर तुम्ही फेटून घेत असाल तर पाच मिनिटं लागतील तुम्हाला. आता हे मिश्रण आपलं फेटून झालंय. यात आपण एक कप मैदा घालू. थोडासा रंग घालू. थोडा इसेन्स घालू. आणि उरलेलं दूध घालू. आपल्याला रिबन कन्सिस्टन्सी ठेवायची आहे. पुन्हा हे मिश्रण आपण छान फेटून घेऊ. बीटरच्या साहाय्याने छान फेटलं जातं. आता आपलं हे मिश्रण बीट करून झालेलं आहे. ते घालू आपण एक चमचा बेकिंग पावडर, अर्धा चमचा सोडा. हे मिश्रण आपण कट अँड फोल्डच्या मेथडनी मिक्स करू. टीन आपण इथे ग्रीस करून घेऊया.
त्यात बटर पेपर अप्लाय करू. तुमच्याकडे कुठला पेपर असेल, parchment paper, eco friendly paper, तो तुम्ही अप्लाय करू शकता. ही आपली रिबन कन्सिस्टन्सी तयार झालेली आहे. तुम्ही मी इथे हा टीन घेतलेला आहे, ब्रेड टीन. तुम्ही कुठलाही गोल घेऊ शकता, सात इंचाचा, किंवा तुम्हाला स्क्वेअर शेपमध्ये हवा असेल तर तो घेऊ शकता. आता हा टीन थोडासा आपण टॅप करून घेऊ, म्हणजे बबल्स येणार नाहीत. आणि तुम्हाला जर वरून ड्रायफ्रूट्स घालायचे असतील तर ते तुम्ही मुठभर घालू शकता, काजू, बदाम, पिस्ता, what ever you want. आता हा आपण टीन कुकरमध्ये भाजण्यासाठी ठेवूया. तर कुकर प्रीहीटेड आहे. गॅसची फ्लेम फुल ठेवायची आहे आणि पस्तीस ते चाळीस मिनिटासाठी हा आपल्याला इथे बेक करून घ्यायचा आहे. आता आपला हा केक पस्तीस मिनिटानंतर छान भाजून झालेला आहे. तर अगोदर वीस मिनिटं मी फुल फ्लेम ठेवली होती आणि नंतरचे दहा मिनिटं मी दहा पंधरा मिनिटं मी मीडियम फ्लेम करून ठेवलेली होती. आणि आता पस्तीस मिनिटांनंतर आपण चेक करूया. वा, किती छान फुललाय पहा. आता आपण टूथपिकच्या साहाय्याने चेक करू आतून हा भाजला की नाही. Our toothpick is clean, म्हणजे आपला केक हा आतून छान भाजलेला आहे. आता आपण गॅस बंद करूया आणि हा थंड करण्यास ठेवू. हा केक आपण थंड करून घेऊ आणि थंड झाल्यानंतरच याचे पीसेस कट करू. जवळजवळ एक तास तरी लागेल हा थंड व्हायला, रूम टेम्परेचरला यायला. आता आपला हा केक एक तासानंतर थंड झालेला आहे. याच्या कडा आपण सोडवून घेऊ, पण ते अगोदरच सुटलेले आहेत. हे पहा, पाहू शकता तुम्ही किती छान भाजलेला आहे, चारही बाजूंनी मस्त असं तयार झालेलं आहे. पाहू शकता तुम्ही हा केक चारही बाजूनी व्यवस्थित भाजलेला आहे. आणि हा बघा, आता आपण याला कट करून घेऊ. आपला हा केक आता छान कट करून झालाय. तुम्ही पाहू शकता किती स्पंजी झालाय तो. ईच अँड एव्हरी पीस पहा, कुठलाही पीस घ्या तुम्ही. अशा पद्धतीने तुम्ही घरच्या घरी हा केक बनवू शकता. वाढदिवसासाठी, तुम्हाला घरी टी टाईमसाठी, पाहुणे आले त्यांच्यासाठी, मुलांसाठी अवश्य तुम्ही घरी बनवून पहा. Thank you.